या अधिवेशनात आदित्य ठाकरे नावाचं वादळ विधानसभेत चांगलंच घोंगावलं. त्यांचा आवेश आणि एकंदर परफॉर्मन्स तर खरंच वाखाणण्याजोगा होता. सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेत अधिकृत विरोधी पक्ष नेता नाही, त्यामुळे सरक सभागृहात सरकारविरोधात आवाज उठवण्यासाठी विरोधी पक्षांना मिळणारे प्रोटोकॉलही मिळतील की नाही याची खात्री नव्हती. खरं तर सरकारच्या चुकीच्या धोरणांवर विधिमंडळात बोलणं हा विरोधी पक्षांचा मूलभूत अधिकार आहे, पण विरोधी पक्षांचं संख्याबळ कमी असल्यानं त्यांच्या अधिकारांवर गदा येते की काय अशी भीती असताना आदित्य ठाकरे मात्र विरोधी पक्षाचा बुलंद आवाज म्हणून समोर आलेत. शिवसेनेच्या या तरुण वाघानं पावसाळी अधिवेशनात अक्षरशः सगळ्यांचा गेम बदलून टाकला. सभागृहाच्या पायऱ्यांवर आंदोलन असो की सभागृहाच्या आत सरकारला फैलावर घेणं असो, आदित्य ठाकरेंच्या आक्रमक पवित्र्यानं शिंदे फडणवीस सरकारचं बायकडूच उतरलं असेल. म्हणजे बघा ना, विधानसभेत सध्या विरोधी पक्ष नेताच नाही, विरोधकांचं संख्याबळ कमी, आवाजही कमी, पण या सगळ्यात आदित्य ठाकरेंनी मात्र स्वतःला विरोधी पक्षाची खरी जबाबदारी घेतली आणि थेट सरकारवर तुटून पडले. सभागृहाच्या आत मुद्देसूद भाषण आणि बाहेर ठाम आंदोलन असा जोरदार डबल अटॅक केला. आणि विशेष म्हणजे भाषणात आक्रस्तेपणा नाही, भावनिक ढकलाढकली नाही, फक्त मुद्द्यावरती बोट ठेवणं. मित्रांनो, एखाद्या नेत्याचं खरं वजन या सगळ्यातूनच दिसतं. दोनशे त्र्याण्णवच्या चर्चेत आदित्य ठाकरेंनी जेव्हा बोलायला सुरुवात केली तेव्हा सभागृहात एकदम खळबळ माजली. मुंबई, पुणे, नागपूर सारख्या शहरात लोकनियुक्त प्रतिनिधी न ठेवता प्रशासकांमार्फत कशी लूट चालली आहे, महापालिका, शाळा, टेकड्या, वने विकासाच्या नावाखाली सुरू असलेलं उखडं पाखडणं सगळे मुद्देसूदपणे लोकांसमोर त्यांनी ठेवलं. मुंबईच्या राईट टू एज्युकेशन सोबत राईट टू क्वालिटी आणि राईट टू इक्वेलिटी याची मागणी करत शिक्षणातला दुहेरीपणा कसा वाढतोय हे त्यांनी दाखवलं. खंडोबा टेकडी, वेताळ टेकडी, अजनी वन नुसतं विकास म्हणून निसर्गाचा विनाश कसा चालणार हेही सडेतोड सांगितलं. अधिवेशनात आदित्य ठाकरे हे विरोधी पक्षाचे प्रभावी आवाज म्हणून सरकारला जोरदार टक्कर देत आहेत. विधानसभेत विरोधी पक्षनेता नसल्यानं सभागृहात सरकारविरोधी भूमिका प्रभावीपणे मांडणं तसं कठीण आहे, तरी आदित्य ठाकरे यांनी ती जबाबदारी यशस्वीपणे उचलल्याचं स्पष्ट चित्र दिसत आहे. सभागृहाबाहेरही आंदोलनांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो आणि सभागृहात सरकारवर टीका करून ते सत्ताधाऱ्यांच्या अडचणीत वाढ करतात. मुंबई पालिकेतील परिवहन बेस्ट सेवा कशी रसातळाला चालल्यात आणि त्यातून नागरिकांना कसा त्रास होतोय यावर त्यांचं भाष्य डोळ्यात अंजन घालणार होतं. त्याचबरोबर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या मुंबई पब्लिक स्कूलची झालेली वाईट अवस्था, शाळांच्या सुरक्षिततेबाबत बोलताना त्यांनी राईट टू एज्युकेशन सोबतच राईट टू क्वालिटी आणि राईट टू इक्वेलिटीचा मुद्दा सुद्धा शिक्षणात असायलाच पाहिजे असा महत्त्वाचा मुद्दा मांडला. विकासाच्या नावाखाली मुंबईतील खंडोबाची टेकडी, पुण्यातील वेताळ टेकडी आणि नागपूरमधली अजनीवन यांचा कसा रास झाला, कसा रास सुरू आहे हे सांगताना सरकारचा विकास कसा तकलादू आहे हेही त्यांनी स्पष्ट केलं.
विधिमंडळाच्या पायऱ्यांवर होणाऱ्या विरोधकांच्या आंदोलनाबाबतीतही अशीच परिस्थिती दिसून आली. महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांचे नेते या आंदोलनात सहभागी होत असले तरी आदित्य ठाकरेंचा प्रभाव इथंही उठून दिसत होता. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांचं मुख्य लक्ष हे आदित्य ठाकरेच असतात. त्यामुळे आदित्य ठाकरेंनाही तेवढ्याच लढाऊ पद्धतीनं उत्तर देणं आवश्यक होतं आणि त्यांनी ते चोख बजावलं. पायऱ्यांवर आंदोलन करताना शिवसेनेच्या नेत्या आणि विधान परिषद उपसभापती नीलमताई गोरे, भरत गोगावले, संतोष बागर यांना प्रत्युत्तर देताना त्यांनी आपली सातत्याने खिल्ली उडवणाऱ्या नितेश राणे यांनाही सोडलं नाही. विधानसभेत दोनशे तीनच्या प्रस्तावावर बोलताना आदित्य ठाकरेंनी सरकारची चांगलीच पिसं काढली, पण त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या सहकाऱ्यांची चड्डी बनियान गँग अशी संभावना केल्यामुळे त्यांना सभागृहात चांगलाच फटका बसला. दोनशे त्र्याण्णवच्या चर्चेत आदित्य ठाकरेंनी बोलायला सुरुवात करतात मंत्री शंभूराज देसाई यांनी तांत्रिक मुद्दा काढून त्यांच्या भाषणात अडथळे आणण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर चड्डी बनियान गँग असा शिंदे यांच्या पक्षाच्या आमदारांचा उल्लेख केल्यानं आमदार नितेश राणे यांनी आदित्य ठाकरे यांचं भाषण संपताच चड्डी बनियान गँग कोणाला म्हणतायत याचं उत्तर द्या असा न्यायावरील भांडणाऱ्या आवेशात जाब विचारला. लक्षवेधी सूचनेवर आदित्य ठाकरे प्रश्न विचारतात. सत्ताधारी मंत्री, विशेषतः शिवसेनेचे मंत्री आणि सदस्य जास्तच डिस्टर्ब होतात. याचा प्रत्यय मंगळवारी करून दा देसाई यांच्या वांद्रे येथील संरक्षण खात्याच्या जमिनीवरील झोपड्यांच्या प्रश्नावरील चर्चेत आला. आदित्य ठाकरे यांनी चर्चेत भाग घेतात मंत्री शंभूराज देसाई अनावश्यकरित्या आक्रमक झाले. त्याला आदित्य ठाकरेंनी तसंच उत्तर दिलं. गेल्या काही दिवसात आदित्य ठाकरे यांचा आक्रमकपणा सत्ताधारी पक्षाला चांगला जड जाणार आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांना टार्गेट करून शाळा किंवा कॉलेजमधील मुलांसारखं त्यांच्यावर टार्गेट टीका करण्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं पण विधायक आणि मुद्देसूद टीका करून आदित्य ठाकरेंना प्रत्युत्तर देणं आता सत्ताधाऱ्यांसाठी आवश्यक ठरणार आहे. एकंदरीतच काय तर आदित्य ठाकरेंनी विधानसभेतील आपल्या कामगिरीनं सगळ्यांनाच विचार करायला लावलंय. तुम्हाला काय वाटतं, त्यांचा आक्रमकपणा महाविकास आघाडीला भविष्यात किती फायदा करून देईल? आणि एक लक्षात ठेवा, आदित्य ठाकरे हे आता सत्ताधाऱ्यांसाठी सोपं टार्गेट राहिलेलं नाही. त्यांनी जे मुद्दे मांडलेत त्यावर सत्ताधाऱ्यांनी जरासुद्धा तयारी केलेली कुठेतरी दिसलेली नाही, तर पुढच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये याचा मोठा फटका सुद्धा बसू शकतो. सध्या जे चाललंय म्हणजे कॉलेजच्या कॅन्टीनमधल्या टोळक्यासारखं त्यांचे खिल्ली उडवणं असेल. व्यक्तिगत शेरेबाजी करणं हे सरकारला परवडणारं नाही. त्यामुळे फडणवीस, शिंदे, पवार यांनी आदित्य ठाकरेंना उत्तर देण्यासाठी नवा प्लॅन शोधावा लागेल, कारण मुद्द्यांच्या मैदानात आदित्यनं त्यांना आता चितपट केलंय. मैदानात वाघ एकटाच उतरलाय आणि जंगलभर राडा करतोय. विधानसभेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आदित्य ठाकरे एकट्यानं सगळ्यांना जड जात आहेत. शिंदे फडणवीस सरकारला जर तग धरायचं असेल तर या वाघाला गृहीत धरायचं सोडून त्यांच्या मुद्द्यांना भिडायला शिकावं लागणार आहे, नाहीतर पुढचं दृश्य अजून मोठं आणि भयंकर होणार आहे एवढं मात्र नक्की.
अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.